हॅलो फ्रेंड्स, ताटातल्या स्वादिष्ट भोजनाची चव आणखी वाढते ती म्हणजे जेव्हा तोंडी लावण्यासाठी सोबत असतं लोणचं. तर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये खास करून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोणची घराघरांमध्ये तयार केली जातात. त्यातल्या त्यात आपण बनवतो आहे आज मिरचीचं लोणचं. तर यासाठी आपण इथे मिरची घेतली आहे. अगदी साधी मिरची घ्यायची, फार तिखटही नको आणि फार फिकी पण नको. तर आता ही मिरची आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. कोरडं करणं फार आवश्यक आहे. जरासुद्धा पाण्याचा अंश राहिला तर लोणचं हे खराब होऊ शकतं. आता आपण मिरची देठं काढून घेतली आहे. त्यानंतर आपण मिरची 4 भागांमध्ये कापून घेतलेली आहे. तुम्हाला वाटल्यास मधून त्याला काप देखील देऊ शकतात आणि मिरच्या जर आकार लहान असतील तुम्ही ती अख्खी मिरची देखील लोणच्याला वापरू शकतात. आता इथे आपण 100 ग्रॅम ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आल्याचे आपण असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, जसे मी इथे ताटात दाखवते बघा, तसेच अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आणि मिरची देखील तुम्हाला आवडेल तशा आकारामध्ये कापून घ्यायचे आहे. लहान मोठी किंवा अख्खी मिरची घेतलीत ना तरी चालेल. झटपट इन्स्टंट मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांची निवड करू शकता. यासाठी तुम्ही छोट्या तिखट लवंगी मिरच्याही वापरू शकतात किंवा मोठ्या मिरच्यांचाही वापर करू शकता. मात्र जर साधारण मध्यम तिखट मिरच्यांचं लोणचं चवीला उत्तम लागतं बरं का. तुम्ही आता इथे बघू शकता मिरच्या इथे माझ्या कापून झालेल्या आहेत. आलं देखील मी इथे बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये मिरची आणि आलं टाकून घेऊया. जेव्हा आपण लोणचं बनवतो तेव्हा ते चविष्ट तर लागतंच, त्याशिवाय ते लोणचं मुरलं ना तर अतिशय चविष्ट लागतं आणि शिवाय वर्षभर देखील टिकतं. त्यासाठी लोणच्यामध्ये तेल आणि मीठ हे योग्य प्रमाणात घ्यायला हवं. आता आपण लोणच्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे. तर मी मिरच्यानुसार एक 1.5 वाटीभर तिथे तेल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे तेल गॅसवर चांगलंच गरम करून घेतलेलं आहे. आता याला आपण फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे बेडेकरचा मिरची लोणचं मसाला. आपल्या इथे मिरच्या कमी असल्यामुळे आपण हा मसाला अर्धाच पुडीतला वापरत आहोत, तर तो आपण वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर आता आपण तेलामध्ये एक चमचाभर मोहरी घालूया. जी आपण लोणच्याची मोहरी असेल ती इथे घातलेली आहे. तेल चांगलं तापले असल्यामुळे मोहरी देखील छान तडतडलेली आहे. आता आपण हा बेडेकरचा मसाला घालूया. या मसाल्यामध्ये सर्व साहित्य आहे, त्यामुळे आपल्याला काही टाकायची गरज पडत नाही, फक्त तुम्हाला मीठ टाकायची आवश्यकता आहे. तर वाटीतील मसाला आपण थोडा थोडा करून तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चमच्याने हा मसाला चांगला एकत्र कालवून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सगळ्या बाजूने लागेल आणि मसाला चांगला फ्राय होईल. तर आता हे मिश्रण आहे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर आता हिरव्या मिरच्यांवरती आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता आपण ह्या मिरच्यांमध्ये 4 चमचे मीठ घातलेलं आहे, जो की व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. तर आता ही जी फोडणी ती देखील थंडीगार झालेली आहे. तर लोणच्याच्या मसाल्याची फोडणी आपण ह्या मिरच्यांवर वरून टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण छानपैकी एकजीव करूया. जेव्हा आपण हे सगळं टाकतो ना त्यानंतर हे चमच्याने हलवणं खूप जरुरी आहे. सगळ्या बाजूने हा मसाला चांगल्या प्रकारे लागला पाहिजे. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला वाटलं की तेल याच्यात कमी होत आहे तर तुम्ही 2 दिवसांनी पुन्हा याच्यामध्ये गरम केलेलं तेल थंड करायचं आहे आणि मगच ते वरून टाकायचं आहे.
कारण की तेल आणि मिठाशिवाय लोणचं हे वर्षभर टिकतच नाही. जर तुम्ही तेल पद्धतशीर मिरचीसाठी वापरलं ना तर लोणचं आपलं वर्षभर खूप छान टिकतं, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. म्हणून कधी पण लोणच्यावर तेल असायला हवं आणि थोडंसं मीठ देखील असायला हवं. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि तेल तरंगत असलं ना की मिरची अजिबात खराब होत नाही, वरतून बुरशी देखील लागत नाही. तर आता आपण या मिरच्यांच्या लोणच्यावरती थोडंसं लिंबू पिळूया. तर या ठिकाणी मी एक मध्यम आकाराचं लिंबू घेतलेला आहे, त्याचे दोन अर्धे भाग केलेले आहे आणि याच्यावरती मी एक अख्खा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबूच्या रसामुळे देखील मिरचीच्या लोणच्याला खूप छान स्वाद येतो, आंबटपणा येतो आणि दुसरं म्हणजे लोणचं हे खराब होत नाही. आणि तुम्हाला हवं असेल तुम्ही ह्यामध्ये लिंबू देखील चिरून टाकू शकतात, परंतु मी इथे लिंबू न वापरता लिंबूचा रस वापरलेला आहे. बऱ्याचदा काही लोक लोणच्यामध्ये व्हिनेगर टाकतात, परंतु व्हिनेगर हे शरीरासाठी अजिबात चांगलं नसल्यामुळे ते टाळावे. त्याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरावा. तिखट आंबट चवीचे हे लोणचं तुम्ही केवळ उन्हाळ्यातच नव्हे तर कधीही तयार करून खाऊ शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला लोणचं आवडले असेल अशी मी आशा करते. लोणचं तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतात, तसंच खाण्यासाठी देखील तुम्ही त्याचा लगेच वापर करू शकतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.